नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
हा विजय माझा एकट्याचा नसून सर्वसामान्य जनतेचा हा विजय आहे. ह्या नेसरी परिसर हा आदरणीय बाबासाहेब कुपेकर यांचं कुटुंब म्हणून ओळखला जातो आणि या पंचवीस गावांमध्ये जे गेली पन्नास वर्ष आदरणीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी काम केले, कार्यकर्ते जोडलेत, त्याचंच उत्तर ह्या निकालातून मिळालं. या निवडणुकीमध्ये आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार आदरणीय काकीसाहेब, माजी आमदार आदरणीय राजेश पाटील साहेब, आदरणीय नंदाताई बाभुळकर, आदरणीय रामराजदादा कुपेकर यांनी फार मोठं सहकार्य आणि आशीर्वाद मला ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना दिलेले आहे. आणि ह्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आणि लोकांचा, मतदारांचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा पाठिंबा घेऊन हा विजय मी संपादन केलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय कुपेकर साहेबांनी या परिसरामध्ये पन्नास वर्ष कामं केलेत, तीच कामाची पद्धत भविष्यकाळामध्ये मी ठेवणार आहे. आणि आजचा जो हा विजय आहे, हा विजय खऱ्या अर्थानं मी कार्यकर्त्यांच्या समवेत आदरणीय बाबासाहेब कुपेकर आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांना मी समर्पित करत आहे. दादा आणि ताई एकत्र यावी ही कार्यकर्त्यांची फार इच्छा होती. आम्ही दोघांनी मागचं सगळं विसरून इथून पुढं एका झेंड्याखाली, एका जाजमावर आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करायचा निर्णय घेतलेला आहे. इथून पुढं दादा आणि ताई हे दोघंही घड्याळ चिन्हाच्या खाली नेतृत्वाखाली आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं काम करून दाखवून संघटना मजबूत करून आगामी निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहे. मी सी एल माझा सी एल माझाच्या माध्यमातून या परिसरातल्या जनतेला एवढं आवाहन करू इच्छितो की प्रशासनामध्ये काम केलेला मी एक कार्यकर्ता आहे. दोन हजार दोन साली गडहिंग्लज पंचायत समितीचा उपसभापती होतो. दोन हजार सात साली जिल्हा परिषदेला बांधकाम आणि आरोग्य खात्यात सभापती म्हणून काम केलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थाचं पूर्ण जी काही सिस्टीम आहे ती माहिती असणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि ह्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये केंद्राच्या योजना आणि राज्याच्या योजना ह्या गोरगरीब जनतेपर्यंत स्थानिक पातळीवरती सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हा दृष्टिकोन हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा असतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये हा दृष्टिकोन घेऊन सर्व योजना ह्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचून आमचा ग्रामीण भाग जो आहे तो सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं माझं काम असणार आहे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून जिल्हा परिषद, पंचायत समिती, राज्य शासन आणि केंद्र शासन याच्या योजना मी पोहोचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. हाच माझा येणारा अजेंडा असणार आहे.